अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करत आहोत आणि आज आपण हरिपाठाचा सातवा आणि आठवा असे दोन अभंग बघणार आहोत. सातवा अभंग असा आहे: पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळ ती बरळ, त्या कैसेनी दयाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माऊली म्हणतात, पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. जो नाम घेत नाही ना, त्याच्यात जीवनात नेहमी पापांच्या राशीच्या राशी होत जातात. आणि पर्वत कसा असतो, स्थिर असतो, तशी त्याची पापही अशी स्थिर राहून जातात. कारण आणि त्याच्यावर वज्रलेप हा होत जातो. म्हणजे असं असतं ना, एखाद्या गोष्टीसाठी आपण खोटं बोललो ना की दहा वेळा आपल्याला खोटं बोलावं लागतं. तसंच असतं की नाम नाही घ्यायचं, भगवंताची सत्ता जी आहे ती मानायची नाही. त्यामुळे असं होतं की पाप हे स्थिर आणि पर्वताप्रमाणे जे आहे तो होत राहतं. परमेश्वराचं विस्मरण यालाच माऊलींनी पाप असं म्हटलं असावं. नाही जास्ती भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैवहत. अभक्त म्हणजे परमात्म्यापासून दुरावलेला आणि दैवहत म्हणजे ज्याचं दैव नष्ट झालेलं आहे. तीन प्रकारचे दैव असतात, उत्तम दैव, मध्यम दैव आणि कनिष्ठ दैव. आपण सुदैव दुर्दैव असं तर नेहमीच्या भाषेमध्ये म्हणतच असतो. उत्तम दैव म्हणजे ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी पण आहे, सरस्वती आहे आणि त्याचा दोन्ही याचा परोपकारासाठी, ज्ञानासाठी उपाय उपयोग करण्याची ज्याला बुद्धी आहे त्याचं उत्तम दैव. त्याच्यानंतर मध्यम दैव की तो कुळकुळाचार करतोय, देवाचं सगळं करतोय आणि आपल्या मुलाबाळांचीही चिंता करतोय, प्रपंच करतोय. पण कनिष्ठ दैव जे असतं ते कुठलं, तर जो फक्त परमेश्वराला वेठीस धरतो की माझं काम करून दे, त्याच्याशिवाय म्हणजे साधं त्याला कुठे जायचं असलं एखाद्या ठिकाणी, तर तो परमेश्वराला म्हणतो की मला बसचं तिकीट मिळू दे, रेल्वेचं रिझर्वेशन मिळू दे. हे जे आहे असे अशा लोकांचं कनिष्ठ दैव असं म्हटलेलं आहे. माऊलींनी म्हटलं हरिसी न भजत दैव हत, त्याचं दैव जे आहे तेच नष्ट होऊन जातं असं माऊलींना म्हणायचं असावं. अनंत वाचाळ बरळ ती बरळ, त्या कैसेनी दयाळ पावे हरी, असं माऊली म्हणतात की जे नास्तिक लोक असतात ते आपल्या वाचेनी बरळ हे ओकत असतात. साप जसा असतो ना गरळ ओकतो, तसं जे असतात त्यांचं ते काही ना काहीतरी परमेश्वराविषयी वाईट साईट हे बोलतच असतात. म्हणून माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निधान सर्वाघटी पूर्ण एक नांद. जेव्हा आत्मसत्तेची ज्ञान जाणीव होते तेव्हा माऊली म्हणतात की एकच लक्षात येतं की सर्वाघटी म्हणजे जिथे जिथे चैतन्य आहे तिथे सर्वत्र असा परमेश्वर जो आहे तो भरलेला आहे आणि त्याची सत्ता सर्व ठिकाणी काम करते आहे. त्याच्या सत्तेने सगळे प्राणी जे आहेत ते जगत आहेत. आता आपण अभंग आठवा जो आहे तो बघू. संतांचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. माऊलींचा थोडासा मोठा असा अभंग आहे. जो नामाला आपल्या साधनेत सर्वश्रेष्ठ मानतो त्याच्यासाठी हा अभंग आहे. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. असं संतांची सहवास एकदा लाभला की मनाला एक विशिष्ट आणि कल्याण करणारी गती मिळते. असं म्हणतात की स्तोत्र का म्हणावी, कारण स्तोत्राच्या बुडाशी आणि ॲटम बॉम्ब जो असतो ना त्याच्या बुडाशी असणारी एकच शक्ती असते, पण स्तोत्रांची जी शक्ती असते ती कल्याणकारी असते, ॲटम बॉम्ब जे असतात ते विनाशकारी असतात, पण शक्ती एकच असते. तर अशी शक्ती मनाची पण आपल्यामध्ये भरपूर असते, पण तिला जी कल्याणकारी गती मिळते ती गती संतांच्या संगतीमुळे मिळते. एक गोष्ट अशी आहे की एकदा काय झालं की एका अंधार छायेमध्ये एक साधू महात्मा एका वृक्षाखाली झोपला होता. तितक्यात तिथे एक स्वयंप्रकाशी काजवा आला आणि उडत उडत आला आणि तिथे येऊन त्यांनी आपले पंख काय मिटले की त्या नगरातली सगळी वीज जी आहे ती नाहीशी झाली. तेव्हा तो असं म्हणाला की बघा हो, मी पंख काय मिटले की इथली सगळी नगरातली वीज चालली गेली, सगळं नगर अंधारमय झालं. तेव्हा साधू म्हणाला, हो रे, खरंच तू किती मोठा आहे. या विश्वातून जर तू गेला त्यावर लुकलुकणाऱ्या चांदण्या आहेत ना त्या सुद्धा नाहीशा होत. त्याला वाटलं अरे वा, तो त्याच्यात रस घेऊ लागला, अजून बोला, अजून बोला माझ्याशी. आणि मग साधू हळूहळू त्याच्या कलाने जे घेत घेत तेव्हा असं म्हणतात की दुसरे दिवशी त्या काजव्याचं रूपांतर एका साधूमध्ये, महात्म्यामध्ये झालं होतं. पण साधूंना आधी त्यासाठी काजवा व्हावं लागलं. तर संतांच्या संगतीने ही मनोमार्ग गती म्हणजे कल्याणकारी गती मिळते असं माऊली म्हणत असतात. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम जप. रामकृष्ण ही वाचेने जप कर जो आहे तो जीवाचा जप आहे असं माऊली म्हणतात. वाचा म्हणजे वैखरी, परा पश्चंती मध्यमा आणि वैखरी. तर वैखरीने केलेला जो जप आहे तो शेवटी परेपर्यंत जाऊ शकतो. आपण म्हणतो की वाल्मिकी ऋषींनी जो आहे तो राम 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 असा जप केला आणि हळूहळू तो परेपर्यंत पोचला. आणि परेमध्ये शब्दांना उच्चारण नाही, तिथे सोहम चा नाद आहे. तर वैखरीने म्हणून जप करावा असं जे आहे ते म्हटलंय. माऊली म्हणतात वाचेने जप करा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम जप. शिव शिवांनी आपल्याला माहिती आहे की कंठामध्ये श्री राम नाम हे धारण केलेलं आहे आणि शिवाचा जप जो आहे तो श्री राम नाम हा जप आहे. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधीजे. आपण सगळे द्वैतामध्ये जगतो आणि आकार आला ना कुठलाही की द्वैत येत. एकतत्व नाम जेव्हा आपण दृढ धरतो तेव्हा द्वैत जो आहे ते निघून जातं. बंधन असं म्हणतात. आपल्याला खूप बंधनं असतात. समाज बंधन असतं, शासनाचं बंधन असतं, कर्माचं बंधन असतं, घरातलं कौटुंबिक जे आहे ते बंधन असतं. त्याच्यामुळे आपल्याला सद्गुरूंची जी सगळ्या ठिकाणी असलेली एकमेव सत्ता असते ती कळतच नाही आणि त्या अनेकपणामध्ये त्याची सत्ता जी आहे ती लपलेली आहे. हे कळण्यासाठी द्वैताचं बंधन नाहीसं झालं पाहिजे. बंध जेव्हा परमेश्वराने निर्माण केला तेव्हा त्याला कोणी स्वीकारेना, तेव्हा तो रडत रडत गेला परमेश्वराकडे आणि म्हणाला मला कोणीही स्वीकारत नाही. तेव्हा परमेश्वर म्हणाला बरं हो का? आणि मग त्यांनी त्याला एक सम नावाचं एक सुंदरसं रंगीबेरंगी झबलं घालून पाठवलं आणि म्हटलं आता तू बंधाचा संबंध झालास. आणि मग त्याला सगळ्यांनी स्वीकारलं आणि सगळेजण त्याच्यामध्ये गुंतून गेले.
पण हा जो संबंध आहे तो तोडता कशाने येतो, हा बंध तोडता कशाने येतो, तर गुरु शिष्य यांचा जो असतो संबंध असतो तोच त्याला बंधनातून तोडतो. कारण मी परमात्म स्वरूप आहे, सगळीकडे परमात्मा भरलेला आहे, याचं ज्ञान सद्गुरु कृपेने त्याला होत असतं. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा असं म्हटलंय. नामामृत, नामाचं अमृत असं म्हटलंय. संत एकनाथ महाराजांनी संत चोखामेळा यांचं चरित्र लिहिलंय, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एकदा काय झालं की स्वर्गामधलं देवांचं अमृत नासलं आणि म्हणून सगळे देव जे आहे ते विष्णूकडे गेले. तर विष्णू तिथे नव्हतेच. विष्णू कुठे गेले? तर विष्णू तर गेले भूलोकी पंढरपुरीला आणि तिथे उभे आहेत विठोबा म्हणून. म्हणून सगळे देव सुरगण जे आहेत ते खाली उतरले. पाहतात तर विष्णू जागेवर, म्हणजे विठो विठोबा जो आहे तो देवळात नव्हता. विठोबा कुठे गेला? तर विठोबा गेला चोखामेळ्यांच्या घरी. तेव्हा विचारलं, देव सगळे चोखामेळ्यांच्या घरी गेले आणि देवांनी विठोबाला विनंती केली की आमचं अमृत नासलंय तर ते शुद्ध करून द्या. तेव्हा काय म्हटलं विठोबांनी, हे मी नाही शुद्ध करणार, एवढ एवढं मी काम करणार नाही, माझा भक्त जो आहे तो चोखामेळा हे काम करेल. आणि एकटा चोखामेळा नाही, त्याच्या पत्नी सोयराबाई त्यांच्या हाताला हात लावून मम म्हणतील तर हे अमृत शुद्ध होईल. कारण विठोबांच्या मुखी सतत नामामृत आहे. विठ्ठल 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 हा जो आहे तो नामाचा महिमा माऊली आपल्याला हरिपाठामध्ये वर्णन करत असतात. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. प्रल्हाद आणि उद्धव या दोन भक्तांची जी आहे तो इथे माऊली सांगतात. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता, उद्धवा लाधला कृष्णदाता. दोन भक्त इथे माऊली वर्णन करतात, ते म्हणजे प्रल्हाद आणि उद्धव. प्रल्हादाचा भाव एवढा होता की तो कशालाही घाबरला नाही. आपल्या वडिलांच्या आसुरी दैत्य प्रल्हादावर जे काय अत्याचार केले त्याला अजिबात घाबरला नाही, कारण नाम आणि त्यामुळे त्याला अंतर्मुख होण्याला कष्ट जे आहेत ते पडलेच नाही. आपल्या वडिलांचा द्वेषही केला नाही, उलट वरदानच मागितलेलं आहे, हे आपण सगळेजण जाणतोच जाणतोच. आणि उद्धव तर परमात्म्याचे नातेवाईक होते. जेव्हा भगवंतांनी निजधामाला जायचं ठरवलं तेव्हा ते म्हणाले, भगवंता अरे तुझ्या चरणांपासून मी एक क्षण देखील राहू शकत नाही, मला तू आपल्या बरोबर ने, असं म्हणून माऊली सांगतात त्यांचा महिमा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. नाम घेणारा मनुष्य हा दुर्लभ आहे. नुसता नामाचा अभ्यास करणारा इथे माऊलींना अपेक्षित नाही बरं, तर ज्ञानोत्तर भक्ती ही माऊलींना इथे अपेक्षित आहे. असा भक्त मिळाला की सद्गुरू सुद्धा त्याला आपणासारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, अशी त्याची स्थिती होऊन जाते. नामाहून वेगळा असा भक्त मिळणं दुर्लभ आहे असं माऊली आपल्याला या हरिपाठामध्ये सांगतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.